भरायला सुरू झालेलं आहे. नेमकं काय आव्हान असणार आहे?
कोर्टी गटाचा आज या ठिकाणी जिल्हा परिषदेचा मेळावा घेतलेला आहे. इच्छुकांची गर्दी सगळ्याच गटामध्ये तसे मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची संख्या आहे. त्यामुळे स्वबळावरती आपण ही निवडणूक लढवावी अशी बऱ्याचशा कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्या दृष्टीने आपण अर्ज भरायची आजपासून सुरुवात सुरू झाली आहे. स्वबळावरती आपण निवडणूक लढवण्यासाठी म्हणून सगळ्यांना अर्ज भरायची सूचना दिली.
मामा, आज मेळाव्यात कार्यकर्त्यांनी असे म्हणले की उमेदवारी घोषित करा. अजूनपर्यंत कुठलाही उमेदवार तुम्ही घोषित केलेला नाही.
आता मागण्या प्रत्येक ठिकाणी उमेदवार कसं आहे की प्रत्येक गणामध्ये माझ्याकडे 4-4, 5-5 जण इच्छुक आहेत. त्यामुळे पटकन अशा उमेदवार आपल्याला घोषित करून चालणार नाही, त्यांना नाराजी वाढतील ना. कारण समजा 4 जण इच्छुक असतील तर 4 जणांच्या मध्ये आपण एकालाच उमेदवारी देऊ शकणार आहे, तर त्या 3ला पुन्हा आपल्याला चर्चा करावी लागेल किंवा तिथल्या त्या गटातली जी काय आपली गावं असतील, एखाद्या गणामध्ये 10 गावं आहेत, 11 गावं आहेत, तर प्रत्येक कार्यकर्त्याशी विचारविनिमय पण करणं गरजेचं राहतं. की बाबा त्यातल्या 5 उमेदवारापैकी जे इच्छुक आहेत त्यातलं कोणाला देऊ द्या, त्यामुळे नंतर आपण ते निर्णय घेतो.
मग तात्यांनी असे भाषण केले की मांगी तलावातून हळगावला पाणी जाते, ह्या विषयावर तुम्ही पाणी थांबवण्यासाठी वरिष्ठांवर पाठपुरावा करून पाणी थांबवणार का?
नाही, एक तर मांगी तलावाची परिस्थिती बघितली तर मांगी तलावाला बाहेरून कुठूनच तसं अधिकृत फिडिंग नाही आहे त्या तलावाला. जे नैसर्गिक पाणी आहे आणि कुकडीचं ओव्हरफुलचं पाणी कधी येतं कधी येत नाही, ते काय अधिकृत पाणी नाही. आणि त्यामुळं मांगी तलावावरती बॅकवॉटर असू द्या किंवा खालची काही गावं असू द्या, मांगी तलाव व्यवस्थितपणे भरल्यानंतर बऱ्यापैकी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो. मी पहिल्यांदा सांगेन की बाबा शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता करायची काही गरज नाही. म्हणजे असं अनधिकृतपणे काय झालेलं असेल तर त्यासाठी आपण शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून ते होणार नाही याची दक्षता घेऊ. पण पहिल्यांदा माझी यामध्ये मागणी राहील की पहिल्यांदा तुम्ही मांगीला कुकडीच्या पाणी अधिकृत तरी करून घ्या आणि त्यानंतर मग ज्यावेळेस पाणी आपल्याला अधिकृत होईल त्यानंतर आपण दुसरीकडे नेलं तर आम्हाला काय हरकत नाही. पण पहिल्यांदा मांगीमध्ये येणारं पाणी अधिकृत करून द्यावं असं माझं मत आहे.
निवडणुकीच्या तोंडावरती हा मांगीचा पाण्याचा प्रश्न नेमका गाजेल असं वाटतंय का तुम्हाला? ह्या गावातला जीवन मरणाचा विषय आहे.
नाही, शेवटी निवडणुकीसाठीच सगळे विषय गाजतात असं बिलकुल नाही आहे. म्हणजे तसा बघितला तर तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर मांगीच्या तलावावरती मी आता 10 वर्ष या तालुक्यामध्ये 10-12 वर्ष झालं फिरतोय, तर त्या ह्याच्यावरती असलेलं शेतकऱ्यांचं क्षेत्र तसं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तो काय निवडणुकीसाठी म्हणून इश्यू असं नाही आहे, पण ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची गरज आहे.
ओके.